जी घोंगडी बैठक आहे ती तेलगावमध्ये आहे. माजलगावच्या घोंगडी बैठकीसाठी अर्थातच मादर माजलगाव मतदारसंघाची जी घोंगडी बैठक आहे ही महत्त्वाची सूचना आहे, तेलगावमध्ये आहे आणि आपण तेलगावकडे सध्या निघालेलो आहोत. सध्या इथून गेवराई गेवराई मार्गे माजलगाव आणि माजलगावमध्ये फोर व्हीलर रॅली आहे, टू व्हीलर रॅली आहे, त्याच्यानंतर आपण तेलगावमध्ये पोहोचणार आहोत. आत्ताचा अपडेट आहे. सध्या आपण Antarvali सराटीतून निघतो आहोत. दादा स सज्ज झालेले आहेत सध्या Antarvali सराटीकडून निघण्यासाठी.
थांबा, फोटोवाले आले, फोटोवाले थांबा.
Jarange Patil यांच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर गोधडी घोंगडी घोंगडी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भूमीवर Jarange Patil यांच्या घोंगडी बैठक आहे. तर या घोंगडी बैठकीचं काल गेवराईमध्ये झाली घोंगडी बैठक, आज माजलगावमध्ये आपल्यासोबत Jarange Patil. दादा, घोंगडी बैठक आज माजलगावामध्ये आहे, कसं नियोजन असणार आहे, काय संवाद साधणार आहे मराठा समाज?
नाही ना, बैठकीला काय नियोजन असतं? घोंगडी बैठकीला घोंगडी बैठक म्हणजे ते पूर्वीपासूनचे आपण आपल्या समस्या सोडवण्यासाठी, एकमेकाशी विचाराची देवाणघेवाण करण्यासाठी घोंगडी बैठका पूर्वी घ्यायचं जायचं घेतलं जायचं. समन्वयाची भूमिका, काही कुठले निर्णय घ्यायचे असले गाव लेवलवर पूर्वी जुन्या काळात घोंगड्या बैठका घेतल्या जायच्या आणि मग आपल्या गावकरी बसायचं. घोंगडी बैठकीचं नियोजन नसतंय. तिथे काय दहा पंधरा लोक असले तरी घोंगडी बैठक होती, लाखभर असले तरी होती, चार दोन हजार असले तरी होती. ते काय सभा नाही आहे. हा सभा असल्यावर ठीक आहे, मग मात्र हेच भरलं पाहिजे तेच भरलं पाहिजे. घोंगडी बैठका आणि मराठा समाजाने ताकदीनं नियोजन केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि ह्या आरक्षणासाठीची घोंगडी बैठक, म्हणजे घोंगडी बैठक यासाठी की जसे पूर्वी निर्णय घ्यायचे घोंगडी बैठक टाकून आणि मग त्याच्यावरती अंमल व्हायचं, तसं आता आमचं आरक्षणासाठी घोंगडी बैठक आहे, शेतकऱ्यांसाठी, त्याच्यावरती निर्णय सुरू आहेत. आमच्या घोंगड्या बैठका सुरू आहेत पूर्ण राज्यभर. आज माजलगावमध्ये निघालो होतो, आता माजलगावकडे लगेच.
दुसरा विषय, कुणबी जातीचे जे व्हॅलिडिटी असते त्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढली.
चांगली गोष्ट आहे ते. एस सी बी सीला त्यांनी सहा महिन्याची मुदत वाढ दिली. एक तर ई सी बी सी दिल्यामुळं आमचं ई डब्ल्यू एस रद्द केलं फडणवीस साहेबांनी, ते रद्द करायला नको होतं, ते जशाला तसं सुरू ठेवावं ही सुद्धा आमची आता फडणवीस साहेबांकडं अपेक्षा आहे की तुम्ही जसं ई सी बी सी दिलं तसं ई डब्ल्यू एस पण सुरू ठेवा. एक ऑप्शन घेईन कुठला, एस सी बी सीचा घेईन किंवा ई डब्ल्यू एसचा घेईन किंवा कुणबीचा घेईन, म्हणजे ओबीसीचा घेईन, त्याच हे तीनही ठेवायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्यात सगळ्या जातीच्या लेकराचं हित, म्हणजे ई डब्ल्यू एसमध्ये पण, एस सी बी सी मध्ये पण आणि ओबीसीमध्ये पण, आणि या तिन्हीला पण सहा महिन्याची व्हॅलिडिटीची मुदत वाढ तुम्ही द्या. मात्र कुणबीला दिली जात नव्हती किंवा ओबीसीला व्हॅलिडिटी सहा महिन्याची मुदतवाढ दिली जात नव्हती. शंभूराजे साहेबांनी त्याला सहा महिन्याची मुदतवाढ दिली कुणबीला.
ओबीसीला व्हॅलिडिटीसाठी, आम्ही त्यांचं कौतुक अभिनंदन करतोय. हा, असे निर्णय घेतल्यावर लोक कसे नाराज होतील? होणारच नाही, तुमचं कौतुकच करणार, तुम्हाला डोक्यावर घेऊनच नाचणार. आता जसं तुम्ही ओबीसीसाठी म्हणजे कुणबीसाठी सहा महिन्याची व्हॅलिडिटी मुदत वाढ दिली, तसंच एकदा मराठा आणि कुणबी एकाचे अध्यादेश काढून टाका आणि त्याची अंमलबजावणी करा. म्हणजे सगळ्या सोयऱ्यांची पण तुम्ही अंमलबजावणी करून टाका. हैदराबादचं गॅजेट आहे, Satara संस्थांचं आहे आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण, ते लागू करून टाका ना. म्हणजे लोक तुम्हाला डोक्यावर घेतील. शेतकऱ्याचे प्रश्न सोडून टाका, लोक डोक्यावर घेतील तुम्हाला. हे लांबट ठेवू नका, हे हे लांबट ठेवू नका. तुम्ही कामं चांगले करताय हे जर जनतेला वाटायचं असलं तर तुम्हाला अंमलबजावणी तात्काळ करावी लागणार आहे. जसं की शिंदे साहेबाच्या समितीलाच तुम्ही सहा महिन्याची, शंभूराजे साहेबांनी सहा महिन्याची मुदत वाढ दिली. आम्ही एक वर्ष म्हणलो, त्यांनी सहा महिन्याची दिली, आणखी सहा महिने पुढे देतील, पण ते कामच करत नाहीये, तिला मुदत वाढ देऊन उपयोग काय? जर समिती रेकॉर्ड शोधत नाही, नोंदी शोधत नाही, ज्याच्या नोंदी मिळाल्या त्यांचे प्रमाणपत्र मिळत नाही, ज्यांचे मिळाले त्यांची व्हॅलिडिटी होत नाही, मग ते दिलेच कशाला? ते समितीला मुदतवाढ केली कशामुळे? कक्ष होते ते बंद केले, रेकॉर्ड शोधायचे बंद केले, आठ हजार पुरावे हैदराबादला सापडले ते आणले जात नाहीत. तेही सगळे कामं करा ना, कारण तुमचं कौतुक आणि स्वागतच करणार आहे. पण कालच्या निर्णयाबद्दल शंभूराजे साहेबांनी जो निर्णय घेतला ते सहा महिने ओबीसीसाठी मुदतवाढ, ती निर्णय चांगला आहे, त्यांचं कौतुक करतो. महाराष्ट्रातल्या समाजाच्या वतीनं त्यांचे अभिनंदनही आम्ही करतो. मात्र काल शेतकऱ्याचं काय झालं हे आणखीन कळालं नाही कॅबिनेट.
मंत्री अब्दुल सत्तार यांनी तुमची भेट घेतली, त्यावर रावसाहेब दानवेंनी बोलताना सांगितलं की ती सरकारच्या वतीने भेट नव्हती, ते वैयक्तिक भेट होती.
नाही, ती कशी का असताना पण होती ना, ती कशी का असताना त्या बिचाऱ्या माणसाने जाणून तर घेतले प्रश्न. दादाने कुठं जाणून घेतले? रावसाहेब दादाने कोणते जाणून घेतले प्रश्न? नाही, त्यांनी बिचाऱ्याने जाणून तर घेतले ना राव, जाणून घेतले. मोकळा ढाकळा बोलतो बी माणूस, हे मोकळ्या ढाकळ्याला मोकळे ढाकळे चांगले जुटलो होतं आता आम्ही, पण कामच करावं आणि जनतेचे कामं पण होतात. आता कॅबिनेटमध्ये काय झालंय काय नाही, सत्तार साहेब बहुतेक येऊन सांगतील कॅबिनेटमध्ये काय झालंय काय नाही, काय चर्चा झाली. कारण आता तिथं काय ठरलंय आम्हाला माहीत नाही. आता ते सत्तार साहेबांनाच माहिती आहे, त्यांनी ते आता सांगितलं पाहिजे की असं असं कॅबिनेटमध्ये ठरलंय, या या चर्चा झाल्या. नुसतेच एकदा आले आणि परत गेले असं नको व्हायला. आणि त्या बाबतीत मला नाही वाटत ते तसले आहेत की एकदा आले आणि फिरून नाही आले. ते सोक्षमोक्ष लावते, येऊन सांगतील सुद्धा की असं असं घडलंय तसं घडलंय. बघूयात, आम्हाला की त्याबद्दलची जास्तीची माहिती नाही. पण आरक्षणाच्या बाबतही तातडीनं सरकारनं पावलं उचलणं गरजेचं आहे आणि ते द्यावं.
सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या प्रवक्त्यांना असं सूचना केल्या की त्यांनी सरकारविषयी भूमिका मांडावी, परंतु आरक्षण आणि Jarange पाटलावर बोलू नये.
म्हणजे आता मला काय माहिती, त्यांनाच माहीत असणार का बोलू नये, कमवून बोलू नये ते मग. आणि मी कोणाला बोलतच नाही ना, मी काय सत्ताधाऱ्याला बोलत नाही, विरोधकाला बोलत नाही, चुकलेलाचा कार्यक्रम करतो. हा, जसं की आता फडणवीस साहेबांनी नवीन एक बार्शीचा आमदार आमच्या अंगावरती घातला, हम्म आम्हीच पाठवला समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, पण आता तो पाडे वाचायला लागला. हा, तो आमदार, त्याच्याविषयी आमच्या मनात खूप नाराजी होती. पण त्यांनी जे कारणं सांगितले मागचे माझे आमदाराचे, तिथं कोणतरी माझे आमदार आहे, त्याची दहशत आहे, हुकुमशाही असं त्याचं म्हणणं होतं. त्यावेळेस आमच्या मनातून त्या बार्शीच्या आमदाराबद्दल नाराजी निघून गेली आणि आम्ही त्यांनाच काम सांगितलं, चांगला माणूस यार, तुम्ही तुम्ही काय करा, पाच सात आमदार एकत्र या, फडणवीस साहेबांना समजून सांगा ना, काम राजकारणात जायचं, आमचं आरक्षण द्या, तुमच्या माणसाला तुम्ही सांगा. ते गेले होते, वापस नाही आले. तिथून ते त्यांच्या तिकडे गेले आणि एक भाषण केलं तिकडं. ते आलंय मला पोराने दाखवलं. आता माझ्याकडं म्हणजे मी जाणून बुजून म्हणत नाही, पण वेळ बी नसतोय, सारखे लोक आहेत, सारखे लोक आहेत, सारखे काम आहेत. आणि ते पोराने दाखवलं की त्यांनी भाषण केलं म्हणे, तो म्हणे की महाविकास आघाडीकडून लिहून घ्या, आमकं करा, त्याच्याकडून लिहून घ्या, तमकं करा, भाजप सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस चांगला माणूस आहे, तो चांगला नसता तर हजार पंधराशेचे कामं, हजार पंधराशे हजार कोटीचे कामं आपल्याला आले असते का? अरे बाबा तुम्ही आमदार आहे, तुम्ही कामं नाही करणार तर कोण करणार? मग तुम्ही गावकऱ्याचे काम करता म्हणजे उपकार करता का? त्या गावकऱ्यांनी तुम्हाला निवडून दिले, त्या तालुक्यातल्या मतदारसंघात लोकांनी निवडून दिले, कामं देणार नाही. त्याचा अर्थ तुम्ही विकास केला किंवा काय कुठं निधी आणला, त्याचा अर्थ काय मग आरक्षण द्यायचं नाही काय? त्याचा अर्थ ते काय म्हणजे हे देवेंद्र फडणवीस फडणवीस यांची भाषा बोलायला लागलं. बहुतेक देवेंद्र फडणवीस यांनी त्याला सांगितलंय की तू माझ्या विरोधात बोल, अमकं कर, तमकं कर. मग तो करायला लागला, ते कोण आमदार आहे ना तिथला राऊत, ते करायला लागला, भाषणं करायला लागला, पुढे अनेक चाळे करायला लागला. मा माझा जर तिथं कार्यक्रम असला तर त्याच्या कार्यकर्त्या सांगतोय जणून ते उधळून लागेल, असं काहीतरी आहे जणू. आता तू उधळून लावणार का मराठीचे कार्यक्रम? मराठाच तो उधळून लावणार का? तुला महाराष्ट्रात कुठंच यायचं नाही का? तुला महाराष्ट्रात तुला मराठी कुठंच नाहीत का? मग तुला बार्शीपासून Mumbai पर्यंत जायचं नाही का? Mumbai पासून संभाजीनगरला यायचं नाही का? इकडे तिकडे जायचंच नाही काय? आमच्या Sabha उधळणार. वारे राऊत, देवेंद्र फडणवीस भाऊ, ही पिल्लू सोडलं काय आता तो? बघतो मी, थांब.
सरकारने लाडकी बहीण योजना आणली, परंतु शिंदे गट, अजित पवार अजित पवार गट किंवा भाजप यांच्यामध्ये आता श्रेयवादावरून लढायला लागली.
काय ते त्यांचं त्यांचंच नाही, त्यांचं बोलायचं काय गरज आहे आपल्याला? जे आपल्या आरक्षणाच्या विरोधात बोलतो, जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं, नवीन आमदार पुढं गेलाय फडणवीसने आता, हा, आणि त्याच्या माध्यमातून बोलून घ्यायला लागला, हा, म्हणजे चाळे करायला लागला. आम्ही चांगल्या भावनेनं पाठवलं, समाजाचं कल्याण म्हणून पाठवलं, तर देवेंद्र फडणवीस यांचे प्रश्न हे विचारायला लागला. हा, हा, तू मतदारसंघापुरतं बघू नको म्हणा भाऊ, राज्यातल्या मराठ्याला तोंड द्यायचंय तुला, ध्यानात राहू दे.
मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं करायचा तुला काय अधिकार आहे? आमदार आहे त्याचा, म्हणून का मराठ्याच्या लेकराचा अधिकार वाटोळं करतो का? तुला नाही गरज आरक्षणाची, तुला काय गरज आहे रे? आमच्याचमुळं प्रमाणपत्र मिळालंय तुला, तोच येऊन सांगितलं मला इथं. स्वतःला आमदार समजतो, गोरगरिबाच्या लेकराला मिळालं त्यांचं काय नाही, तुला काय कशाला वाटोळं करतो तू देवेंद्र फडणवीससाठी मराठ्याच्या गरीबाचं? कशाला भांडण लावतो आमच्या आमच्यात? तू आमदार आहे म्हणून काय मराठ्या मराठ्यात भांडण लावतो काय गरीब गरीबात? काय प्रश्न विचारतो आणि भाषणातूनच काय बोलतो? देवेंद्र फडणवीसने ही चाल चालू केली काय? देवेंद्र फडणवीसला नाही हिंडायचं का महाराष्ट्रात? तुला नाही हिंडायचं का कुठं महाराष्ट्रात?
नक्कीच हे होते Manoj Jarange Patil. कॅमेरामॅन अमित आडेसह संजय सोनवणे, टीव्ही मराठी,
चलो
हा मग ते वाटण पाहते ना,
चल. सध्या आपण निघतो आहोत संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत Antarvali सराठीतून. Antarvali सराठीतून सध्या निघतानाची ही अपडेट आपल्याला देतोय. दादांच्या सोबत आपण अंतरवालीतून निघत आहोत आणि प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय.
लिंक कट करून हे जनरेट करायचं आहे ना, सभेची वेगळी, हे वेगळी.
हा, कशाला कट करायची, चालू द्यायची आपली. या ठिकाणी आपल्यासोबत केशवभाऊ वायबट सुद्धा आहेत आणि दादांच्या सोबत ते कायम असतात आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा हा लढा, गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. गरजवंत मराठ्यांची ताकद नक्कीच संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. सध्या माजलगाव मतदारसंघाची जी काही बैठक आहे, म्हणजे घोंगडी बैठक आहे, ती घोंगडी बैठक माजलगाव मतदारसंघाची ती होणार आहे सध्या तेलगावमध्ये. त्यामुळे जे बांधव सध्या माजलगाव माजलगाव म्हणून माजलगावमध्ये येत आहेत त्यांना विनंती, आपण माजलगावमध्ये नाही तर तेलगावमध्ये घोंगडी बैठक आहे. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न होता आणि सध्या संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil आणि आपण निघालेलो आहोत ते म्हणजे माजलगाव गेवराईतून माजलगाव गडी गडी माजलगाव मार्गे आपण पोहोचणार आहोत. ते म्हणजे माजलगावमध्ये फोर व्हीलर रॅली आहे, टू व्हीलर रॅली आहे. त्याच्यानंतर तेलगावकडे आपण तिथून रवाना होणार आहे आणि तेलगावमध्ये घोंगडी बैठक होणार आहे आणि आपण प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. आणि आत्ताचं फुटेज, आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत देतोय म्हणजे ते म्हणजे माजलगाव च्या दिशेने आपण सध्या निघालोय. माजलगाववरून तेलगावकडे आपण निघणार आहोत.
ते गाडीत कोण बसलेले?
ते भद्रीन ते Raje.
दोघं तिघं जण.
Antarvali तून सध्या निघालेलो आहोत आणि आम्ही Antarvali सराटीतून सध्या निघालेली ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तिघं सरपंच. हा डिपार्टमेंट राम.
संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत.
हा हा, त्या गाडीत जमत असतं मग एकाला पण द्या.
बळी याला ना
कुठे म्हणलं ते? हम्म, ये म्हणलं.
बोला.
उभा राहा म्हणलं.
हा हा बरोबर. कारखाने आहेत आता कुठे तिकडे वडी गुजरी लागला मग.
आपण माजलगाववरून म्हणजे तेलगावकडे निघणार आहोत. प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत.
या पंच्याण्णव एकसष्ट त्र्याण्णव त्र्याण्णव
दोन
पंच्याण्णव एकसष्ट त्र्याण्णव चौतीस दहा.
हे आहे ना.
घ्या मागून.
हॅलो, अ, अ, उदय बोलायलो, उदय बोलायलो, विनोद. हॅलो, विनोद आहे का? विनोद आहे का? माणूस बोलायला तर नेमकं कळायला पाहिजे ना काय. एका मिनिटामध्ये न्यू लिंक जनरेट करून लाईव्ह येईल थोड्याच वेळामध्ये. संघर्ष होते Manoj Jarange patil अ, यांच्यासोबतचा प्रत्येक लढा, प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत दाखवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो.